महाशिवरात्रीच्या निमित्ताने S V C S येथील मंदिरात हजारो भाविकांची गर्दी होत असते.
महाशिवरात्री निमित्त गुरुवारी सायंकाळी एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी अक्कलकोट रोड येथील एसव्हीसीएसच्या प्रांगणात असलेल्या वीर तपस्वी मंदिराला भेट देऊन पाहणी केली. दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी या मंदिरातील शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी होत असते. वीर तपस्वी मंदिरात सकाळी रुद्राभिषेक, रुद्रपठण, महापूजा, महाआरती, रथोत्सव होईल. सायंकाळी दीपोत्सव आणि भक्तांना महाप्रसादाचं वाटप होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती एसव्हीसीएस संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांतय्या स्वामी यांनी दिले.
जे पो- वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत यांनी या ठिकाणी येऊन, म्हणजे तत्पूर्वी आम्ही अ, पोलीस कमिशनर यांचा परवानगी घेतलेली आहे मिरवणुकीचं आणि या संदर्भामध्ये जे कार्यक्रम संपन्न होणार त्या सर्व कार्यक्रमाचं आम्ही परवानगी घेतलेली आहे. पण तरीसुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं क व्यवस्था कशा पद्धतीने करता येईल आणि त्यांनी काही आम्हाला सूचना केलेली की या ठिकाणी अम, येणारे वाहन आहेत, या ठिकाणी जे काही भाविक असतील त्या भाविकांचे जे काही तुम्ही बेलपत्र वाहता, नारळ वगैरे हे करता, त्यांची सोय कशी केली आणि भक्तगणांना आतमध्ये कशा पद्धतीने सोडणार आहेत, अशा पद्धतीचं सगळं नियोजन त्यांनी विचारून घेतले आणि संस्थेच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केल्याचं पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. कारण अशा पद्धतीने नियोजन झाल्यानंतर भक्तगणांना कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाहीत आणि अशी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना दर्शन लाभतं आहे हे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. आणि या ठिकाणी पंडितारांची मूर्ती, एक हजार आठ शिवलिंग आणि <clears throat> पंचमुखी परमेश्वर, च चन्नवीर शिवाचार्य <clears throat> महास्वामीजींची मूर्ती आणि पंच जगद्गुरूंची मूर्ती आणि हे सगळं पाहिल्यानंतर सग सग सर्व सद्भक्त सद्गतीत होतात आणि त्यांना एक प्रकारचा नि निश्चितच आनंद होतो आहे. कारण इथं केवळ फक्त आता आत्तापर्यंत गेल्या अठरा दोन हजार अठरापासून आत्ता दोन हजार चोवीस या सहा एक वर्षामध्ये साधारणपणे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून कमीत कमी नाही म्हणलं तरी दहा ला एक लाखापर्यंत लोक येऊन दर्शन घेतलेले आणि सर्वजण इथलं जी व्यवस्था आहे इथली व्यवस्था पाहून सर्वजण अतिशय समाधान होऊन आम्हाला आशीर्वाद देतात. ह्यामध्येच आम्हाला सेवा केल्याचा आनंद लाभतो. कारण येतात, इथं आल्यानंतर दर्शन घेतात, दर्शन घेतल्याबरोबर सर्वांना या ठिकाणी प्रसाद आहे. म्हणजे कोणताही समाज या ठिकाणी नाही आहे, तर मानव धर्माचा विकास हा मूळ उद्देश, मानव धर्माचा विजय हा मूळ उद्देश असं वीरशैवांचा असल्यामुळं इथं कुठलेही जात पात धर्म असं वेगळं काही नाही, स्त्री पुरुष असा भेद नाही, सगळेच येऊन इथं दर्शन घेतात आणि इथं दर्शन घेऊन प्रसाद घेऊन कृतार्थ होतात. ह्यातच आम्ही सेवा केल्याचा आम्ही आनंद मानतो.
दरम्यान एसव्हीसीएस प्रशालेच्या मंदिरातील सोयी सुविधा आढावा घेण्यासाठी आलेल्या एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, संचालक शशिकांत रामपुरे, सिद्धाराम पाटील आदींची उपस्थिती होती. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.